राणीच्या बागेत नॅशनल पार्कमध्ये जाण्याचा हट्ट असतो तो फक्त वाघ, सिंह या प्राण्यांना बघण्यासाठीच. राणीच्या बागेत नॅशनल पार्कमध्ये या प्राण्यांनी नागरिकांना कोणतेही नुकसान पोहोचवू नये म्हणून अनेक सुरक्षा येथे केलेल्या दिसून येतात. तसेच जंगलाचा राजा सिंह फक्त जंगलातच पाहायला मिळेल असा समज आज तुमचा चुकीचा ठरेल, कारण आज व्हायरल व्हिडिओत एका व्यक्तीने बहुधा स्वतःच्या घरात एक सिंह पाळला आहे, तर दुसरा व्यक्ती हे पाहून सिंहाला गोंजारायला जाते व असं करणे त्याला चांगलंच महागात पडलं आहे. जंगलातील प्राण्यांपासून सुरक्षित अंतर राखण्याचा सल्ला नेहमीच सल्ला दिला जातो. भीती किंवा उत्साहामुळे ते आक्रमकपणे प्रतिक्रिया देऊ शकतात, तर व्हायरल व्हिडिओत सुद्धा असंच पाहायला मिळालं आहे. व्हिडिओत सिंहाला पट्ट्याने बांधून ठेवले होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक तरुण येतो आणि सिंहाला कुरवाळण्यास सुरुवात करतो. कैदेत ठेवलेल्या सिंहाला राग येतो व तो पटकन उठून उभा राहतो आणि तरुणाच्या अंगावर झडप टाकतो. हे पाहून तरुण घाबरतो आणि पळ काढायला सुरुवात करतो. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की पट्ट्याने बांधलेल्या सिंहाला तरुण कुरवाळायला जातो तेव्हा तो सिंह तरुणाच्या अंगावर धावून जातो. या गडबडीत सिंहाला बांधलेला पट्टा सुटतो, तरुण पळ काढतो तेव्हा सिंह पुन्हा एकदा त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण नंतर दुसरा तरुण सिंहाला पकडतो आणि नियंत्रणात आणतो आणि सिंहाला कुरवाळणारा तरुण तेथून पळ काढतो. सिंहाला कुरवाळणे व्यक्तीला चांगलेच महागात पडल्याचे दिसून आले आहे असे म्हणायला हरकत नाही. सोशल मीडियावर हा viral video @FafoTV या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून नेटकरी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसून आले आहेत. काही जण मजेशीर तर काही जण व्यक्तीला लकी म्हणत आहेत, तर अनेक जण व्यक्तीची चिंता देखील व्यक्त करताना कमेंटमध्ये दिसून आले आहेत. एकूणच सोशल मीडियावर या व्हिडिओने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे.